वाढते तापमान लक्षात घेता भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपाययोजनेच्या दृष्टीने सुसज्ज उत- उष्माघात कक्ष सुरू करण्यात आले आहे. मात्र आजपर्यंत एकही रुग्णालय उपचारासाठी या कक्षात भरती झालेला नाही. एअर कंडिशन वातानुकूलित सुविधेसह आठ खाटांचे सुसज्ज कक्ष स्थापित करण्यात आले आहे. दरम्यान उष्माघाताचा तडाखा बसलेली व्यक्ती येथे अद्याप आलेली नाही. दरम्यान मे महिना बाकी असून येत्या काळासाठी रुग्णालय सज्ज झाले आहे. कडाक्याच्या उन्हामुळे लोक दुपारच्या वेळी घराबाहेर पडणे टाळत आहेत. त्यामुळेच या दिवसात दुपारच्या वेळी शहरातील रस्ते जणू निर्मनुष्य होत आहे. दरम्यान प्रत्येक जण आपली काळजी घेत उन्हापासून बचाव करीत असल्याने सध्या उष्माघाताचा त्रास झालेल्याची नोंद सध्या शासकीय रुग्णालयात नाही. भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या कोरोना ब्लॉक या नवीन इमारतीत उष्माघात कक्ष स्थापित करण्यात आला आहे. या इमारतीतील प्रभाग क्रमांक नऊ आणि तेरा मध्ये प्रत्येकी चार खाटांचा उष्माघात कक्ष सुरू करण्यात आला आहे. यातील एक कक्ष महिलांसाठी तर दुसरा कक्ष पुरुषांसाठी तयार करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सकांनी दिली आहे.
आपल्याकडे अ, जे उष्माघाताचे पेशंट असतात, ते उष्माघाताच्या पेशंटच्या उपचाराकरिता अ, महिला वार्ड आणि पुरुष वार्ड यामध्ये दोन्ही ठिकाणी उष्माघातासाठी कशी ट्रीटमेंट करता यावी आणि त्यांचा हाय ग्रेड बॉडी टेम्परेचर आहे, व तापमान वाढलेलं आहे, अशा पेशंटला ह्या रूममध्ये भरती करून उष्माघाताचे पेशंटचा आपण जीव वाचवू शकतो. त्याचप्रमाणे येथील अन्य वार्डामध्ये सुद्धा अ, अशा अनेक अ, अनेक प्रकारे जे रुग्ण येतात आणि वेगवेगळ्या बिमारीचे जे आजाराचे रुग्ण येतात, त्या रुग्णांना सुद्धा मोफत सुविधा, मोफत आहार, मोफत औषध औषधोपचार अशा प्रकारे हे सामान्य रुग्णालय भंडारा येथील भंडारावासीयासाठी आणि लगतचे जे जिल्हे आहेत किंवा लगतचं राज्य आहे त्यांच्यासाठी नेहमी मोफत सेवेमध्ये सदैव उप उप उपलब्ध राहील अशी मी सर्वांना ग्वाही देतो.